ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुळकुडच्या पाण्यासाठी आता आरपारची लढाई, कृती समितीच्या मेळाव्यात निर्धार, कृती समिती पुन्हा रिचार्ज. सुळकुडच्या पाण्यासाठी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचा कृती समितीच्या मेळाव्यामध्ये निर्धार व्यक्त करण्यात आला. पाणी प्रश्नासाठी आता आरपारची लढाई लढण्याचा निर्णय मेळाव्यामध्ये घेण्यात आला असून यावेळी आमदार आवाडे व खासदार माने यांच्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी टीकेची झोड उठवत त्यांचा निषेध केला.
इचलकरंजी शहराच्या राजकीय भूकंपाचा कळीचा मुद्दा ठरलेला शहराचा पिण्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी खासदार माने व आमदार आवाडे हे अपयशी ठरले असून दूधगंगा नदीचं शुद्ध पाणी इचलकरंजीकरांना मिळू नये यासाठी आमदार आवाडे प्रयत्न करत आहेत, तर खासदार माने हे मूग गिळून गप्प असल्याचा आरोप या बैठकीत करण्यात आला. पुन्हा एकशे सत्तर गावांचं सांडपाणी इचलकरंजीकराला पाजण्याचा प्रयत्न आमदार आवाडे करत आहेत, याबद्दल आमदार आवाडे यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पुंडलिकराव जाधव यांनी आमदार आवाडेंचा एकेरी शब्दात उल्लेख करत इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा व वस्त्र उद्योगाचा कोणताही प्रश्न सोडवला नाही, उलट शहराच्या पाणीप्रश्नी राजकारण करत सर्वपक्षीय नेत्यांना टोळकं संबोधित केल्याबद्दल आमदार आवाडेंचा खरपूस शब्दात समाचार घेतला. तर शशांक बावचकर यांनी आज आम्हाला बिनकामाचे टोळकं म्हणत असाल, परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच बिनकामाच्या टोळक्यानं गावामध्ये फिरून तुम्हाला आमदार केला आहे हे विसरू नका, असंही बजावलं. प्रताप होगाडे, माजी नगरसेवक मदन कारंडे, नितीन जांभळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, अभिजित पटवा, कॉम्रेड बर्मा कांबळे यांच्यासह उपस्थित नेत्यांनी आता पाण्यासाठी रस्त्यावर उतरून आरपारची लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला. जिल्ह्यामध्ये येणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इचलकरंजीतील बहुसंख्य नागरिकांना घेऊन काळे झेंडे दाखवण्याचा एकमुखी निर्णय घेतल्याचं मेळाव्यात निमंत्रक प्रताप होगाडे यांनी यावेळी जाहीर केलं. एकंदरीत कृती समितीने बोलावलेल्या बैठकीमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता कृती समिती पुन्हा एकदा रिचार्ज झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता सुळकुडचं पाणी पुन्हा एकदा पेटणार असल्याचं दिसून येत आहे. प्रास्ताविक व स्वागत प्रसाद कुलकर्णी यांनी केलं. मेळाव्यासाठी उदयसिंह पाटील, राजू आलासे, राहुल सातपुते, प्रताप पाटील, राजू कुन्नूर, शशिकांत देसाई, बजरंग लोणारी, नूर मोहम्मद बेळकुंडे, सुनील बारवाडे, डॉक्टर अरुण पाटील यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.